नमस्कार. आज आपण सध्या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आष्टा शहरातील जे श्री व सौ आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यासाठी कसोशीने प्रचारात पूर्ण वेळ देऊन झटत आहेत. कारण सध्या घर प्रपंच सगळं पाहत, स्वतःची घरची जबाबदारी सांभाळत प्रचारासाठी वेळ देणं तितकंसं सोपं गोष्ट नाही. पण अशाही कालावधीत आष्टा नगरपालिकेच्या माजी उपनगराध्यक्षा सौ मनीषा प्रभाकर जाधव व माजी नगरसेवक प्रभाकर जाधव हे पूर्ण वेळ देऊन आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या प्रचारात अग्रभागी आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घ्यायचं आहे की सध्या इस्लामपूर विधानसभेचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपण एक महिला म्हणून आपला प्रचार कशा पद्धतीने चालू आहे या संदर्भात थोडीशी माहिती द्या.
मी प्रचार करत असताना खोतमळा, शिराळकर कॉलनी, प्राध्यापक कॉलनी, कोल्हाटी समाजात, दत्तवसात टप्पा नंबर 1, टप्पा नंबर 2 यामध्ये सकाळी आणि सायंकाळी या दोन वेळेत मी महिलांच्या सोबत जाऊन घर टू घर प्रचार सुरू केलाय.
आदरणीय जयंत पाटील गेले अनेक निवडणुका घड्याळ या चिन्हावरती लढलेले आहेत, पण आता त्यांचं ह्याच पहिल्यांदाच तुतारी हे चिन्ह त्यांना मिळालेलं आहे. ते तुतारी चिन्ह पोहोचवण्यासाठी आपण विशेष काय प्रयत्न करतात?
साहेबांचं गेले 35 वर्ष विकास काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि लोकांच्या मनात साहेबांच्या बद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं मत आहे. घड्याळ चिन्हामुळं लोकांच्या मनात काही शंका नाही. तुतारी वाजवणारे आम्ही घर टू घर पोहोचवलेलं आहे.
आपण सध्या प्रभाकर जाधव हे माजी नगरसेवक आहेत आणि जयंत पाटील यांच्या अत्यंत विश्वासू सहकार्य म्हणून ते या भागात काम करत आहेत. त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. सध्या विरोधकांचं म्हणणं असं आहे की आदरणीय जयंत पाटील साहेबांनी ऊसाचं बिल जे आहे ते अंतिम बिल दिवाळीच्या आसपास ते कायम देतात, आता त्यांनी दिलेलं नाही. हा एक विरोधकांनी अपप्रचार चालू केला आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
ऊस बिलाचा <clears throat> विषय असा आहे की राजाराम बापू कारखान्याच्या जवळपास 50 वर्षाचा इतिहास की सरकार जी FRP ठरवतं त्याच्यामध्ये एकही रुपया कधीही जयंत पाटील साहेबांनी किंवा राजाराम बापू कारखान्यानं कमी दिला नाही. आणि दीपावलीचं जी बिल लोकांची काही थोडी अपेक्षा होती तर ते FRP हे शेतकऱ्यांनीच एक रकमी मागितल्यामुळं एक रकमी FRP दिलेली आहे सर्व. आणि राज्यात नेहमीच उच्चांकी दर द्यायचं काम जयंत पाटील साहेब आणि राजाराम बापू कारखाना हे नेहमी करत आहे.
आपल्या प्रभागातून आपण जयंत पाटील यांना किती लीड देणार?
आमच्या आता आम्ही काम बघत असताना प्रभाग 9 आणि प्रभाग 10 जुना असं दोन प्रभाग आमच्या रघुनाथ जाधव मेहरबान यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ आम्ही 6 बूथचं काम बघत आहे. तर प्रभाग 2 आहेत. तर मागच्या वेळी जर बघितलं तर एक प्रभाग साधारण 2000 मताचा आहे आणि 9 नंबर आणि 10 नंबर प्रभाग जो आहे तो साधारण 3400 मताचा आहे. तर दोन्ही मिळून जवळपास 5,500च्या आसपास दोन्ही प्रभागाचं मतदान आहे. याच्यामध्ये 6 बूथ येतात. तर ह्यापैकी 70% हे साहेबांना मताधिक्य मिळेल आणि त्याच्यात प्रचाराची यंत्रणा मेहरबान असतील, मग आमच्या भागातले मुकुंद निगळे आहेत, आमचे सहकारी अर्जुन माने आहेत, अमोर शेळके आहेत, आमचे मार्गदर्शक म्हणून रघुनाथ जाधव बघतायत, विजयनाना मोरे आहेत, खोतमळ्यातल्या शारदाताई खोत आहेत आणि मग गावातले महिलांच्या टीम आमच्या प्रभागामध्ये येऊन प्रचाराला सगळेजण सहकार्य करू लागलेत आणि इथून चांगलं मताधिक्य साहेबांना 100% होईल.
आदरणीय जयंत पाटील साहेब यांनाच का निवडून द्यावं असं आपल्याला वाटतं?
साहेबांनी आपल्या भागाचा तसेच वाळव्या तालुक्याचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेमध्ये चालणारा हा नेता आहे. तळागाळापर्यंत साहेबांचं काम आहे. महिलांच्या सुरक्षतेसाठी असेल, विद्यार्थ्यांच्यासाठी असेल, तसेच
आदरणीय जयंत पाटील साहेब यांना जे विरोधकांनी जे चालू केलेलं आहे की 35 वर्ष झालं आष्टा पेठ रस्ता ज्यांना करता आला नाही ते वाळवा तालुक्याचा सर्वांगीण विकास कसं करतील, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
पेठ सांगली रस्ता हा मागं बऱ्याच वेळा रस्ता झालेला आहे. सांगली आष्टा ते सांगली चौपदरीकरण हे साहेबांच्या काळात तो रस्ता झालेला आहे आणि आष्टा आणि इस्लामपूर हा 3 पदरी झालेला आहे. आणि मागं जे ज्या वेळेला इथल्या लोकांची किंवा ह्या जिल्ह्याची रस्त्याची मोठ्या रस्त्याची गरज होती त्यावेळेला आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांच्याकडं ह्या रस्त्याचा पाठपुरावा करून हा आत्ता जो रस्ता चालू आहे काम ह्याचा पाठपुरावा जयंत पाटील साहेबांनीच केलेला आहे. आणि जयंत पाटील साहेब आणि गडकरी साहेबांनी न्यू इंग्लिश स्कूल शाळा आष्टा पोलीस स्टेशन समोर त्या ठिकाणी नारळ फोडून त्याचं उद्घाटन केलेलं आहे.
रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी प्रत्येक घरोघरी.
रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी प्रत्येक घरोघरी.